संनियम इंद्रियग्रामं सर्वत्र समबुद्धयः ते प्राप्नुवन्ति मामेव सर्वभूतहिते रताः. एवढ्यात ओहोटी सुरू झाली. आगपोट कलकत्त्याच्या रोखाने मोठ्या वेगाने पाणी कापू लागली. पूल ओलांडून सरकारी बागेच्या दिशेने आणखी थोडे जाण्याचा कप्तानाला हुकूम झाला. जहाज कोठवर गेले होते याची अनेकांना दाद नव्हती. श्री रामकृष्णांचे संभाषण ऐकण्यातच सारेजण गुंग होते. वेळ कसा जात आहे कुणालाच भान नाही. असो, त्यानंतर चुरमुरे व खोबरे सर्वांना वाटण्यात आले. सगळ्यांनीच अल्पस्वल्प आपापल्या सोग्यात घेऊन खावयास प्रारंभ केला. आनंदाचा बाजारच जणू. केशवचंद्रांनी बुद्ध्याच बरोबर मुरमुरे आणले होते शेवटी वाटायला. एव्हाना श्री रामकृष्णांच्या लक्षात येऊन गेले की केशवचंद्र आणि विजय दोघेही आडपडदा राखून परस्परांशी संकोचाने वागत आहेत. म्हणून साहजिकच दोन अजाण पोरांप्रमाणे वागणाऱ्या त्या दोघांमध्ये मैत्री जमवून आणण्याची त्यांना चुटपुट लागून राहिली. सर्वभूतहिते रतः. श्री रामकृष्ण केशवांना उद्देशून म्हणाले, अहो हे विजय आले आहेत की. तुमचा झगडा विवाद जणू शिवाचं आणि रामाचं युद्ध. रामाचे गुरु शिव. दोघं हातघाईवर आले आणि लगेच एकही झाले. पण शंकराचे भैरव नि रामाची माकडं यांची किचकिच मात्र मिटता मिटेना. आपुलकी म्हटली की हे सारं आलंच. लवकुशांनी नव्हती का रामाबरोबर लढाई केली? अन माहीत नाही का माय लेकी वेगवेगळ्या मंगळवार करत असतात म्हणून? आईचं मंगल नि लेकीचं मंगल जणू निराळच. पण खरं म्हणजे हिच्या मंगलानं तिचं नि तिच्या मंगलानं हिचं साधतच. त्याचप्रमाणे तुम्हापैकी एकाचा एक समाज आहे, तेव्हा दुसऱ्याला वाटलं आपलाही एक जरूर हवाच. माझ्या मते सगळ्यांचीच जरूर आहे. तुम्ही म्हणाल वृंदावनात साक्षात भगवंतांनी कृष्ण रूपानं लीला केली, मग तिथं देखील विघ्नसंतोषी जटिला कुटिलांची काय गरज?
पण तुम्ही विसरता की असले काड्या करणारे विरोधी असल्याखेरीज खेळ तितकासा रंगात येत नसतो. जटिल कुटिलांशिवाय मजा येत नसते. रामानुज विशिष्ट अद्वैतवादी, पण त्यांचे गुरु होते घोर अद्वैतवादी. शेवटी फाटलं दोघांचं नि काय. गुरु शिष्य एकमेकांची मतं खोडून काढू लागले. जगाची रीतच आहे ही. पण म्हणून शिष्य काय गुरुला परका? काही झाले तरी शेवटी तो आपलाच माणूस ना. पितासि लोकस्य चराचरस्य त्वमस्य पूज्यश्च गुरुर्गरीयान् न त्वत्समस्याधिकः कुतोऽन्यः लोकत्रयेऽप्यप्रतिमप्रभाव. केशवचंद्रांना उपदेश, गुरुगिरी व ब्राह्मसमाज, एकमेव सच्चिदानंदच गुरु. श्रोतृगण आल्हादित झाला आहे. श्री रामकृष्ण केशवांना म्हणाले, तुम्ही माणसाचा स्वभाव पारखून शिष्य करीत नाही, म्हणूनच तुमच्यात ही अशी सारखी फाटाफूट चाललेली असते. वरवर पाहता माणसं सारीच दिसायला एकसारखी दिसतात, पण स्वभाव प्रत्येकाचा वेगवेगळा असतो. कुणात सत्वगुण अधिक, कुणात रजोगुण फार, तर कुणी घोर तमोगुणी. पोळ्या वरून दिसायला सगळ्याच सारख्या, पण काहींमध्ये खव्याचं भरण, काहीत नारळाचा किस, तर काहींमध्ये उडदाची डाळ. माझा स्वभाव कसा आहे जाणता? मी आपला खातो पितो अन मजेत राहतो. बाकीचं सारं आई जाणे अन तिचं काम जाणे. तीन शब्दांनी माझ्या अंगावर काटा उभा राहतो. गुरु, कर्ता अन बाबा. बाप रे! गुरु एक सच्चिदानंदच. उपदेश द्यायला वास्तविक तोच समर्थ. माझा आपला संतान भाव. होगीर भरती गुरु पैशापासरी मिळतात. तोटा गुरूंचा पडतच नसतो. गुरु बनण्यासाठी तर सगळेच धडपडत असतात. तोटा आहे शिष्यांचा. शिष्य कुणीच होऊ इच्छित नसतो. इतरांना शिकवणं फार कठीण काम. परमेश्वराचा साक्षात्कार झाला आणि त्याचा तसा आदेश मिळाला तरच ते जमणे शक्य.
नारद, शुकदेव वगैरेंना असा आदेश मिळाला होता. शंकराचार्यांना आदेश झाला होता. दैवी आदेश न मिळाल्यास तुमचा उपदेश ऐकायला तरी कोण रिकामा आहे? कलकत्त्याच्या लोकांचा हैदोस दुल्ला तर तुमच्या माहितीचाच आहे. खाली जोवर लाकूड जळत आहे तोवर दूध कसं भरभर उतू येत असतं. लाकूड बाहेर ओढण्याचाच उशीर की काही झालं होतं की नव्हतं. नाहीतर कलकत्त्याचे लोक धुडगूसप्रियच भारी. आता ह्या इथं विहीर खणायला सुरुवात केली. म्हणे पाणी हवंय. थोडा कुठं खडक लागला, बस दिलं सोडून. आणखी एक जागी खोदायला आरंभ. तिथली वाळू लागली, थांबलं खोदणं. मग कुठं तिसरीच कडे. असला सारा थाट. शिवाय आदेश जो होणार तो नुसता आपल्याच मनाचा खेळ असून चालणार नाही. आदेश म्हणजे आपल्याच मनाची एक कल्पना नव्हे. परमेश्वर खरोखरच दर्शन देतो आणि संभाषण करतो. अशाच अवस्थेत आदेश मिळू शकतो आणि तोच खरा आदेश. अशांच्या शब्दात जोर किती, पर्वत देखील चळेल त्यांच्या शब्दांनी, नाहीतर लेक्चरच लेक्चर. या कानानं ऐकायचं आणि त्या कानानं सोडून द्यायचं. आता ऐकलं न ऐकलं की पुढच्या घटकेला सारं सपाट. त्यावर हुकूम चुकून कुणी वागेल तर रामाचंच नाव. आमच्याकडे हालदार पुकूर नावाचं एक तळं आहे. त्याच्या काठावर रोज पहाटे लोक हागून ठेवत. अंग धुवायला सकाळी लोक येत. ते त्यांच्या नावानं खूप कोकलत, मनस्वी शिव्या देत. पण काय, दुसऱ्या दिवशी देखील हाच खाक्या. यांचं परसाकडे बसणं काही केल्या थांबेना. वैतागून शेवटी काही जणांनी कंपनीला लिहिलं. कंपनीच्या लोकांनी एक बिल्लेवाला चपराशी धाडून दिला. त्यानं येताच एक कागद डिकवून दिला, येथे शौचास बसू नये. बस, सारं काही बंद. लोक शिक्षण देणार त्यासाठी बिल्ला हवा, नाहीतर ती हास्यास्पद गोष्ट होऊन बसते. आपलंच होईना तिथं इतरांची पंचाईत. आंधळा आंधळ्याला रस्ता दाखवायला निघाला. भल्याऐवजी बुरच व्हायचं अशानं. परमेश्वर लाभ झाल्यानं अंतर्ज्ञान होतं. कोणाला काय रोग आहे याचं अचूक निदान चटकन होतं. योग्य उपदेश देणं जमतं. उलट असा आदेश नसल्यास मी लोकशिक्षण देतो असा अहंकार होतो. हा अहंकार जन्मतो अज्ञानामुळे. अज्ञानामुळेच वाटते की मीच करता, ईश्वर करता तोच सर्व करतो, मी काहीच करत नाही असा बोध झाला तरच जीवनमुक्त.
मी करता मी करता या भावनेमुळेच तर दुःखाला ऊत येत असतो.